परभणी शहरात झालेल्या संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान आणि पोलीस कोठडीत मरण पावलेला युवक सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूचे पडसाद संपूर्ण राज्यभर उमटलेत. अंबरनाथमध्ये या घटनेच्या निषेधार्थ सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. Ambernath नगरपालिका ते तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या मोर्चात सर्वपक्षीय नेते, आंबेडकरी विचारवंत आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली, तसंच आपल्या मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदारांना दिलं. परभणी शहरात संविधान अवमानाच्या घटनेनंतर बुधवारी आंदोलन झालं. यात तोडफोड आणि नुकसानीच्या प्रकरणात नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आणि सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाला अटक करण्यात आली होती. न्यायालयीन कोठडीत असताना सोमनाथचा मृत्यू झाला. सर्वपक्षीय आंदोलकांनी या घटनेचा कडक शब्दात निषेध केलाय. परभणी प्रकरणातील आंदोलकांवरचे सर्व गुन्हे मागे घ्यावेत, अटकेतील सर्व आंदोलकांची तत्काळ सुटका करावी, अमानुष अत्याचार करणाऱ्या परभणी पोलिसांवर कारवाई करावी, तसंच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
आज संविधान रक्षक समिती अंबरनाथच्या वतीने परभणी येथे जो संविधान प्रतीची प्रतिकृतीची जी विटंबना झाली आणि या विटंबनेमध्ये ज्या धर्मांध जातीवादी माथेफिरू बोलतात तो माथेफिरू नसून तो धर्मांध व्यक्ती आहे आणि त्यांनी जी विटंबना केली आणि त्याच्यानंतर जो परभणीमध्ये प्रकार घडला, जो उद्रेक झाला आणि त्या उद्रेकाला शमवण्याचं काम महाराष्ट्र सरकारने आणि पोलिसांनी अतिशय शांतपणे करायला पाहिजे होतं, पण त्यांनी दोन तीन दिवस घालवले आणि त्यामुळे हा उद्रेक उफाळून निघाला आणि त्याच्यामधून जो काही तोडफोड झाली त्या तोडफोडमुळे ज्या कार्यकर्त्यांवर लाठी चार्ज पोलिसांनी केला आणि घरामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन केलं, अक्षरशः कामधंदा करणारे शेतकरी लोकांना सुद्धा त्यांनी केलं आणि एकशे चाळीस लोकांवर गुन्हे दाखल केले आणि त्या गुन्हे दाखल करत असताना जो मारहाण पोलीस कोठडीत झाला शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा, तो हा पोलिसांकडून करण्यात आलेला खून आहे आणि तो पोलीस अधिकारी कर्मचारी जे त्याला जबाबदार आहेत यांच्यावर तुर्तास त्यांना निलंबित करावे आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी अंबरनाथचे संविधान प्रेमी करतायत. आणि त्या अनुषंगाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा Ambernath नगर परिषद तर तहसीलदार यांच्याकडे एक मोर्चा, निषेध मोर्चा घेऊन आलो आणि या मोर्चामध्ये अक्षरशः तरुण मंडळीने, महिलांनी पुढाकार घेऊन हे जे काम केलेलं आहे ते वाखाणण्यासारखं काम आहे. आणि आमची जी जी मागणी आहे की न्यायाधीश माजी न्यायाधीशांकडून याची चौकशी झाली पाहिजे आणि याला संबंधित असणाऱ्या सगळ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना निलंबित केली पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही इथे आलो आणि आजचा हा मोर्चा यशस्वी झाला. आपण सर्वजण आलात, आपलं सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.